माझ्या मुंबई पोलीस लागल्या मागे माझ्या आईवडिलांचा अमूल्य वाटा आहे, कारण की त्यांनी मला शिकवलं, मला समोर नेलं. त्यांनी मला शिकवल्यामुळेच मी आज इथे पोलीसमध्ये लागलेली आहे. त्यांच्या त्यांच्या त्यांचं सांगायचं म्हणजे तर खूप सारं आहे, पण मी कशी बोलू शकत नाही एवढी, कारण की मी रडू रडू येईन मला. म्हणून मी सांगते की माझे वडील हे खूप कष्ट खूप कष्टाळू आहेत.
आहे असं तसं.
तुमच्यासारखे आई वडील भेटणं मी माझं नशीब मानते. मला असं वाटते की तुमच्यासारखे आई वडील हा प्रत्येक मुलगी जे त्या ज्यांच्यातली जिद्द आहे की ते शिकू शकते, अशा मुलींना तुमच्यासारखे आई वडील मिळावे. मला माहीत आहे की आपली परिस्थिती कशी आहे, त्या परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही मला शिकवलं, त्याबद्दल मी तुमची खूप ऋणी आहे. कारण मला माहीत आहे आपली घरची परिस्थिती कशी. माम, तुमचं स्वप्न होतं की मी लागावं म्हणून, आणि मला असं वाटतं की तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि मी त्याचं मोल कधी फेडणार नाही. तुमच्यासारखे आईवडील सर्वांना मिळावं हे मला मनापासून वाटते. आणि तुम्ही माझी हर एक इच्छा पूर्ण केली, छोट्याशा छोट्या गोष्टी पूर्ण केल्या. पैसे कमी असताना सुद्धा तुम्ही मला कधी सांगितलं नाही. तुम्हाला म्हणत होते हमेशा की बेटा तू अभ्यास कर, फक्त अभ्यास कर, तू कशाचे विचार करू नको. आणि तुम्हाला तुमच्या कधी काही गोष्टी सांगितल्या नाही, पैशाबद्दल कधीच काही बोलले. मला माहीत आहे आपल्या घरची परिस्थिती कशा प्रकारे आहे, पण तुम्ही कधी माझ्यासोबत ते गोष्टी शेअर केल्या नाही. पण मी जेव्हा पण घरी जात होते मला सर्व गोष्टी माहीत होत्या. मला असं वाटते की तुम्ही मा मी तुमच्यासाठी, तुम्ही फक्त एवढंच तुमचं स्वप्न होतं ना की मी पोलीस व्हावं म्हणून, मला वर्दीत बघायचं होतं तुम्हाला, तर मी हे स्वप्न तुमचं पूर्ण करायसाठीच मी एवढा अभ्यास करत होती. रात्र रात्रभर जागून अभ्यास केला तुमच्यासाठीच, कारण की तुम्ही माझ्या माझ्यासाठी स्वप्न पाहिलं होतं की आपली मुलगी पोलीस होणार आहे म्हणून. आणि मी हे करून दाखवलं ते तुमच्याचमुळं. मला माहीत आहे तुम्ही खूप कष्ट करता म्हणून. आणि माझे दोन भाऊ पण आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला शिकवायचं, मला एवढे पैसे लागत आहे, तुम्हाला काहीच वाटत नाही, पण तुम्ही सर्व विसरून गेले, कारण की तुम्हाला वाटते की आपली मुलगी लागली. त्यांच्या त्यांना खूप खूप खुशी आहे की मी लागली म्हणून. आणि घरी आई पण खूप खुश आहे. आप्पा नाही आहे माझे, आप्पासुद्धा असते तर खूप खुश असते, कारण की त्यांचा ते नाही आहे सध्या, सोडून गेलेले आहेत. त्यांना मी खूप मिस करते, कारण की ते म्हणत होते की बेटा, माझे आप्पा पासष्ट वर्षाचे होते, पण कधी म्हटलं नाही की तू आता मोठी झाली तर लग्न कर म्हणून. हमेशा म्हणत होते, बेटा तू कधी लागतं, मला तुला बघायचं आहे लागून. मला माहीत आहे वरून ते मला बघत असतील म्हणून, मला आशीर्वाद देत असतील म्हणून. तर मी खूप खुश आहे की आई वडील असे मिळाले, हमेशा मला सपोर्ट करणारे, मार्गदर्शन करणारे माझे वडील. माझ्या लाईफमध्ये जर कोण हिरो असेल तर ते माझे वडील आहेत, कारण की त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. त्यांचे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. माझे वडील हमेशा मला सांगायचे की बेटा तुला जे काही लागते ते मला सांग, मी तुला कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही. घरी कसं काही असो काही असो, पण तू मला सांग आता. आणि हमेशा मला मोटिवेट करत राहायचे. मी हमे रो सर मला सरांनी सोमवार गुरुवार आमचे पेपर असायचे, बाबा रोज फोन करायचे सोमवारी आणि गुरुवारी की बेटाचा पेपर कसा गेला, किती मार्क्स पडले. मी सांगायचे बाबा एवढे एवढे मार्क्स पडले. मग बाबा विचारायचे तुला येते ना व्यवस्थित होते ना सर्व अभ्यास, सर करून घेतात ना? म्हणायचे हो बाबा सर्व होते. मग विचारायचे तू एक नंबरला आहे की दोन नंबरला आहे? म्हणायचे बाबा कधी कधी एक नंबरले, कधी कधी दोन नंबरला आहे. तर म्हणायचे हा असाच अभ्यास कर बेटा, तुला जे काही लागत असेल ते मी तुला पुरवतो आणि घरची काय टेन्शन नको घेऊ, सर्व काही चांगलं आहे. आणि चांगले मार्क्स पडले नाही तर बाबा मला बोलायचे सुद्धा की तुला तिथं टाकलं, चांगला अभ्यास कर, आपली परिस्थिती जाणीव असू दे. तर त्यामुळे मी जिद्दीनं अभ्यास करायची. मला माहीत आहे की माझी परिस्थिती हालाकीची आहे म्हणून, पण माझे वडील हमेशा मला मोटिवेट करायचे की बेटा तू करू शकते, आपल्या इथलीच आमच्या वाशिम जिल्ह्यातलीच एक मुलगी कलेक्टर झाली आणि तू सुद्धा पोलीस पोलीस पण नाही होऊ शकत का? मी कधी खसायची, मला कमी मार्क्स पडायचे तर माझे बाबा मला सांगायचे की बेटा तू करू शकतं, मला माहीत आहे, मला विश्वास आहे तुझ्यावर की तू करू शकतो म्हणून. त्यां त्यांचं काहीही दुखलं तर ते आम्हाला सांगायचे नाही, कारण की त्यांना माहीत आहे की आपल्या मुलीला सांगितलं तिचा अभ्यासात नाही कमी हे करण, ती माझ्याविषयी विचार करण म्हणून ती कधी घरची कंडिशन मला कधीच सांगायची नाही. आणि मी खूप खुश आहे की आज मी पोलीसमध्ये लागले.